नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, वैशाख महिन्यातील अमावस्या ही यंदा 26 आणि 27 मेला असणार आहे. कारण 2 दिवसामध्ये ही अमावस्या तिथी जी आहे तर ती आलेली आहे. 26 मेला अमावस्या तिथी सुरू होईल आणि 27 मेला अमावस्या तिथी जी आहे तर ती संपणार आहे. वैशाख अमावस्येलाच शनी जयंती सुद्धा आलेली आहे आणि याच दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच शनी जयंती जी आहे तर ती 26 मेला साजरी केली जाणार आहे. आणि वैशाख अमावस्या जी आहे तर ती 27 मेला तिथी संपत असल्यामुळे 2 दिवसामध्ये ही अमावस्या तिथी असणार आहे. 26 आणि 27 मेला अमावस्येची तिथी असल्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही काही वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात आणायच्या नाही. आता या वस्तू या दिवशी अजिबात खरेदी करायच्या नाहीत आणि आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या देखील नाहीत. तर आपल्या घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येते. या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूंची आपण अमावस्या तिथीला जर खरेदी केली तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. तर मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण वैशाख अमावस्येच्या दिवशी घरामध्ये आणू नयेत या, तर आता कोणत्या वस्तू आहे कोणत्या आपण खरेदी करायच्या नाही किंवा घरी आणायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल की जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, मित्रमैत्रिणींनो, आपल्या या चॅनलवरती काही दिवसांपासून व्हिडिओ आले नाही कारण मी गावी गेलेली होते आणि बऱ्याच दिवस माझी तब्येत देखील ठीक नव्हती, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचू शकले नाही. आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हिडिओचं एक टायमिंग जे आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की मी कोणत्या टायमिंगला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू. तर मला एक टायमिंग तुम्ही सांगा, म्हणजे मी त्या वेळेला तुम्हाला व्हिडिओ दररोज अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जी वेळ असेल, सकाळचं टायमिंग असेल किंवा सायंकाळचं असेल किंवा दुपारचं असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा, म्हणजे मला अगदी व्हिडिओ अपलोड करायला सोपं जाईल. कारण बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही जी आहे तर ती येत असते आणि अमावस्या झाल्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते.
जेव्हा आपल्या घरी माता लक्ष्मी येते तर त्या पाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच गरिबी आणि दरिद्री येत असते. परंतु ज्या ठिकाणी गरिबी आहे, अलक्ष्मी आहे, त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरी आणणे आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आपल्याला घरी अजिबात आणायच्या नाही. या वस्तू खरेदी करून आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु घरामध्ये मात्र आपल्याला त्या वस्तू आणायच्या नाहीत. तर त्यामधली पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे मीठ. आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण जे आहे जेवण नाही तर असं सुद्धा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला अतिशय महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात आणि तेच मिठाचे उपाय अतिशय अत्यंत मी स्वतः केलेले अनुभवलेले उपाय देखील मी तुमच्या बरोबर काही दिवसांमध्ये तेही व्हिडिओ मी तुमच्या बरोबर शेअर करणारच आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मीठ जे आहे तर हे नुसती जेवणाचीच गोडी वाढवत नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये किती गोष्टी आपल्याला त्या मिठामुळे मिळू शकतात किंवा आपल्या मिठामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही बदल आहे तर ते सुद्धा घडवून आणू शकतो. तर बघा, मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे मीठ जे आहे तर ते नकारात्मकता नष्ट करते. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार राहत असतो. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी मीठ जे आहे तर ते उपयुक्त आहे. मिठामध्ये 3 लवंगा टाकून जर ठेवल्या तर त्या घरामध्ये सुख शांतता कायम टिकून राहते आणि धनाची कमतरता, उणीव, चणचण भासत नाही. तर एवढं महत्त्व ह्या मिठाला आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी मीठ जे आहे तर ते चुकून सुद्धा घरी खरेदी करून आणू नका. आपल्या घरामध्ये जे मीठ आहे तर ते कधीही संपूर्णपणे संपू देऊ नका. मीठ जे आहे तर ते जर संपत आलेलं असेल आणि amavsya येणार असेल तर अमावस्येच्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये मीठ आणून ठेवायचं आहे आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही कधीच मीठ घरी आणू नका, कारण मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण मिठाची खरेदी करून ते घरी आणत असू तर मात्र माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. दररोज आपण आपल्या घराची अंगणाची स्वच्छता करत असतो, त्यासाठी झाडू किंवा केरसुनीचा वापर करत असतो. का समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबतच अलक्ष्मी सुद्धा आली आणि अलक्ष्मी ही अशुभाची आणि दुर्भाग्याची, अपयशाची देवता आहे.
तर अशी ही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपण झाडूच्या सहाय्याने घराची स्वच्छता करत असतो आणि आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्री आहे, गरिबी आहे तर ती बाहेर काढत असतो. घराचं जे काही दारिद्र्य आहे तर ते बाहेर काढत असतो. परंतु असा हा झाडू किंवा केरसुनी चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करून घरी आणू नका. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तेल सुद्धा आपण अमावस्येला खरेदी करू नये. मीठ असेल, तेल असेल तर ते आपण या दिवशी दान स्वरूपामध्ये दान देऊ शकतो, परंतु आपल्याला खरेदी करायचं नाही. तेल खरेदी केलं किंवा तेलाने जर या दिवशी मालिश केली तर आपल्याला त्याचे पाप लागते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे लोकमान्यता अशी आहे की amavsya तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण या गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर अमावस्येचा जो दिवस आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा जास्त प्रमाणात असतो, म्हणून हे जे तेल आहे तर ते खरेदी करू नये. यानंतर ते म्हणजे कणिक किंवा धान्य, म्हणजे आपण आटा वगैरे जर विकत आणत असू किंवा दळण आपण दळून आणत असू तर ते सुद्धा आणू नये. त्याचप्रमाणे दळण जे आहे तर ते सुद्धा दळून आणू नका. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातलं जर पीठ संपलं असेल किंवा अगोदरच ते संपत आलेलं असेल तर आपल्याला अमावस्येच्या अगोदरच पीठ घरामध्ये दळून आणून ठेवायचं आहे किंवा धान्य जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे. कारण amavsya तिथीला जर आपण कडधान्य या गोष्टी घरामध्ये आणल्या तर पितृदोष लागू शकतो आणि त्या धान्याचा किंवा त्या पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते सर्व पितरांना समर्पित होते. म्हणूनच आपल्याला धान्य घरामध्ये आणणे किंवा दळण आणणे, आटा आणणे हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपण करत नसतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडे या गोष्टी आणायच्या नाहीत. कारण या दिवशी मांसाहार करणे, मद्यपान करणे, तामसिक अन्नपदार्थांचं सेवन करणे या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे या गोष्टी घरामध्ये आणणे किंवा याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानलं जातं आणि आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा हे अशुभ आहे. यामुळे देवी देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी तामसिक अन्न पदार्थांचं सेवन करायचं नाही किंवा मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये आणायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, म्हणून पूजेचे साहित्य या दिवशी खरेदी करून घरी आणू नका. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्यामुळे शुभ कार्यामध्ये ज्या वस्तू लागतात किंवा पूजेमध्ये जे काही साहित्य लागते तर त्याची या दिवशी खरेदी करू नका. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काही वस्तूंची आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची असते, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा करायची असते, भगवान विष्णू देवांची सेवा करायची असते. ज्या ठिकाणी भगवान विष्णू देवांची सेवा होते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही स्वतःहून प्रवेश करतच असते. कारण कुणालाही आपल्या पतीचा मान सन्मान हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणून आपण जर नुसती माता लक्ष्मीची सेवा पूजा केली तर आपल्याला माता लक्ष्मीचा कधीही कृपा आशीर्वाद मिळणार नाही. आपण भगवान विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा केल्याने त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला अधिक पटीने प्राप्त होत असतं. म्हणून आपण प्रत्येक amavsya पौर्णिमेला किंवा ज्या काही ठराविक तिथी येतात, जसं की एकादशी असेल, गुरुपुष्यामृत असेल, यासारख्या तिथी ज्या असतात तर त्या खूप प्रभावी मानल्या जातात. म्हणून आपण अशा ठराविक तिथीला सेवा दररोज करणं गरजेचंच आहे. परंतु काही कारणास्तव किंवा आपण आता सध्याचा आपला हा जो काळ आहे धावपळीचा, तर या काळामध्ये सर्वांना रोज पूजा करणं, सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांनी किमान अशा काही प्रभावी तिथी येतात, ठराविक तिथी येतात, तर त्या तिथीला आपल्याकडनं होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने मला ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन छानशा माहितीसोबत, नवीन एखाद्या छानशा ब्लॉग सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.